कोण म्हणतं नवरा भांडण करत नाही? माझावाला तर शब्दा शब्दाला तांडव करत असतो, एखाद्या दुश्मनासारखा.
ओ कारभारी, मला सांगा, तुम्हाला कोणाचे नातेवाईक आवडतात, तुमचे की माझे?
तुझेच आवडतेत ग. तुझी सासू, तुझे सासरे, तुझे जेठ, तुझी ननद, तुझे दीर, हे सगळे तुझेच नातेवाईक आवडते.
तुला माहितीये का शांता, तुझ्या साहेबाचं माझ्यावर लई प्रेम आहे.
कसलं प्रेम? प्रेम बिम काही नसतंय मॅडम, सगळ्यात दिखावा असतो.
शांता, अशी का बोलायली साहेबांच्या बाबतीत?
नाहीतर काय मॅडम, तुम्हाला जर माझ्यावर विश्वास नसेल ना तर आत्ताच मी साहेबांची परीक्षा घेते. बघायचं का तुम्हाला?
हा बघायचंय, जातो आत्ताच. साहेबांचं माझ्यावर लई जीव आहे.
होय का? मी जातेच, तुम्ही त्या झाडाच्या मागे चोरून बघा. साहेब.
बोल की शांता.
तुम्हाला एक प्रश्न विचारू का?
विचार की.
तुमचं मॅडम वर किती प्रेम आहे?
घंट्याचं प्रेम आहे. उगा दिवसभर किरकिर किरकिर करते म्हणून मागे मागे फिरावं लागतं. Sorry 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 म्हणत.
लग्नाआधी कितीही नवऱ्याची माहिती काढा, पण खरी माहिती लग्नानंतरच समजते.
कारण का आपण जेव्हा दुकानात नारळ घ्यायला जातो तो आपल्याला फोडून बघता येत नाही. तो घरी येऊन जरी नासका निघाला तरी पावला म्हणूनच समजून घ्यावा लागतो.
ओ, तुमच्या घरात एवढी कसली काय भांडणं चालू होती? लाटणं वगैरे बाहेर पडत होते.
होय रे, तुला कसं काय आलं? त्याच्या पुढे लई लांबड लागली बाबा.
होय काय?
नाहीतर काय, काल शॉपिंग करायला गेलो आणि ढीगभर शॉपिंग केली आणि झालं की ह्यांचा सर्व्हर डाऊन. तो दुकानदार मला तोंडाकडे बघायला लागला.
मग एवढं भांडी फेकूपर्यंत?
एवढंच नाही, सणवार आलाय म्हटलं सोनं घ्या मला, तर झालं. काल होता वटपौर्णिमा, आलेलं तिथं 5 बायका, त्यांच्या अंगावरचे दागिने बघितले आणि घरी गेले, काढला की पाक वजावटा, मग निघलं सगळं लाटणं, ताट, वाट्या दिल्या झाडून.
ईश्वरदा, लोक म्हणतात की प्रेम करणारे आंधळे असतात.
हा, असते ना.
मग जेव्हा ते पडून जातात तेव्हा त्यांना रस्ता कसा दिसते रे?
मला माझ्या नवऱ्यावर एवढा विश्वास आहे, जर का अख्खं गाव माझ्या विरोधात असलं का नाही, माझा नवरा पण त्याच बाजूला असणार. नाहीतर काय.
अहो, 36 गुण जुळले की 35 गुण बायकोकडेच असतात. एकच गुण फक्त नवऱ्याकडे असतो, तो म्हणजे
गप्प बसणे.
बरोबर आहे.
हो, धोंड्याचा महिना लागलाय.
लागू दे, काय फायदा? तुझ्या आईबान काय सोनं दिलंय का?
सोन्यासारखी पुरगी दिल्या की, अजून काय पाहिजे?
होय, दिले की 90% भेसळ.
तुझ्यापेक्षा तुझी बहीण भारी बर का दिसायला.
मग तिच्यासोबतच लग्न करायचं ना, मला कशाला फसून आणलं?
मी बोललो होतो तिला, पण ती म्हंटली ताईचं झाल्याशिवाय मी नाही जा. हा.
माझी बायको गोरी हाय आणि नेऊन.
अहो, एक गोष्ट विचारू का?
विचार.
आपलं लग्न झालं होतं त्या दिवशी तुम्हाला पप्पांनी 10,000 रुपये देऊन तुमच्या कानात काहीतरी सांगितलं होतं. काय सांगितलं होतं?
ते म्हणाले होते पैसे आणखीन मिळून जाईल, पण मुलगी परत आली नाही पाहिजे.
हा हा,
अगं, उद्याला जर तुला काही झालं, मी तर चक्क वेडा होईन.
होय का? तुम्ही दुसरं लग्न तर नाही करणार ना?
आता वेड्याचा काय भरोसा, येडं काय बी करू शकते.
आलाच डॉक्टरकडे जाऊन? काय सांगितलं?
काय नाही, औषधं दिल्यात. जा एक ग्लास पाणी घेण्याचा.
तू तुझा सगळा त्रास सांगितलास ना डॉक्टरला?
नाही, तुझ्याबद्दल काय बोलणं झालं नाही आमच्या.